नमस्कार, राम राम मंडळी. devmanus हा चित्रपट मी बघून आलोय आणि या व्हिडिओची, या रिव्ह्यूची सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात पहिली म्हणजे महेश मांजरेकर सरांची ऍक्टिंग बघणं ही एक मेजवानीच आहे आणि स्पेशली जेव्हा ते एक सिरियस रोल करतात ना, तेव्हा त्यांची ऍक्टिंग, त्यांचे इमोशन्स हे सगळं बघणं ही एक व्हिज्युअल ट्रीट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे devmanus हा चित्रपट रिमेक आहे वध या हिंदी चित्रपटाचा. आता मी काही एक्सक्लुझिव्ह माहिती देत नाहीये, कारण चित्रपटाच्या एंडला तिथे लिहूनही येतं की हा चित्रपट ऑफिशियल रिमेक आहे वध या चित्रपटाचा. आता हे तुम्हाला सांगणं गरजेचं यासाठी आहे कारण मी ओरिजिनल चित्रपट बघितलेला नाहीये आणि जेव्हा हा चित्रपट बघितला हा माझ्यासाठी एक फ्रेश व्ह्यूइंग एक्सपिरियन्स होता. म्हणजेच मला या चित्रपटाची कथा काहीच माहिती नव्हती, मी चित्रपटाचा ट्रेलर सुद्धा पाहिला नव्हता आणि हे सगळं झाल्यानंतर मला हा चित्रपट कसा वाटलाय हे आपण आता डिस्कस करूया डिटेल रिव्ह्यू मध्ये. तर चला सुरू करूयात, जाणून घेऊयात मला काय आवडलंय आणि काय नाही आवडलंय devmanus या चित्रपटाबद्दल. चित्रपटाची कथा ही सस्पेन्स थ्रिलर टाईप आहे. जसं चित्रपटाचं नाव आहे devmanus, तसंच या चित्रपटामध्ये सुद्धा महेश मांजरेकर सर हे एका देव माणसाची भूमिकाच निभावतात. म्हणजे एका साध्या सरळ माणसाची कथा आहे. आता केशवजी आणि त्यांची बायको एका गावात राहत आहेत. त्यांनी त्याच्या एकुलत्या एक मुलाला खूप शिकवलंय, लोन काढलंय आणि आता तो परदेशी राहतो आणि तिकडे कमवतो, पण आई वडिलांना तो विसरलाय. त्यांना शिकवण्यासाठी या दोघांनी होम लोन घेतला. आता हा या चित्रपटाचा बेसिक प्रिमाइस आहे आणि यावरच पुढे चित्रपटाचा ड्रामा, चित्रपटाचा थ्रिल हे क्रिएट होतं. आता बेसिक प्रिमाइस ऐकल्यावर मे बी तुम्हाला वाटेल की नटसम्राट किंवा जुना फर्निचर टाईप हा चित्रपट आहे, पण तसं नाहीये. हा चित्रपट एक वेगळं वळण घेतो आणि ते वळण खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. या चित्रपटाची कथा आपल्या मनावर नक्कीच वार करते आणि आपल्याला विचार करण्यासाठी भाग पाडते आणि यामध्ये जे चित्रपटाचे दिग्दर्शक हे सक्सेसफुल होतात आणि त्यामुळे असं मला वाटतं की दिग्दर्शकाचा या चित्रपटामध्ये विजय झालाय, कारण त्याला जे मांडायचं होतं त्यांनी ते परफेक्टली मांडलंय. मी नेमकं काय बोलतोय हे सगळं तुम्हाला चित्रपट बघितल्यावरच कळेल, कारण मी जास्त काही चित्रपटाबद्दल रिव्हील केलं तर मे बी हा चित्रपट तुमच्यासाठी स्पॉइल होईल. ज्या प्रकारे चित्रपटामधले सिच्युएशन्स उलगडतात ते बघण्यास खूप इंटरेस्टिंग वाटतं. आता ओव्हरऑल चित्रपट सिंपल आहे पण इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला तुमच्या सीट सोबत बांधून ठेवेल हे नक्की. तर आता कथा झालेली आहे, या चित्रपटाच्या काही पॉझिटिव्हकडे वळूयात. काही गोष्टी आहेत ज्या मला या चित्रपटात आवडल्यात, त्याच्यापासून सुरू करूयात. तर सगळ्यात पहिली गोष्ट तर ते म्हणजे महेश मांजरेकर सर हिमसेल्फ. त्यांचा परफॉर्मन्स सुपर्ब झालेला आहे. त्यांचं मेन पात्र आहे या चित्रपटात आणि त्यांनी नो डाऊट त्या पात्राला कम्प्लिटली जस्टिस केलेलं आहे. तर त्यांच्या व्यतिरिक्तही जे इतर पात्र आहेत त्या सगळ्यांचेच परफॉर्मन्सेस खूप उत्तम आहेत. रेणुका शहाणेजी असतील किंवा सुबोध भावेजी असतील, त्यांच्या ऍक्टिंगचा काही प्रश्नच नाही आणि ह्या सगळ्यांचेच परफॉर्मन्स या चित्रपटाला एक लेवल अप घेऊन जातात. या व्यतिरिक्त सिद्धार्थ बोडके यांनी नेगेटिव्ह भूमिका खूप चांगल्या प्रकारे साकारली आहे.
त्यामुळे चित्रपटामध्ये गंभीरता वाढते. मी कालच्या झापूक झुपूकच्या रिव्ह्यूमध्ये सुद्धा हेच म्हणालो होतो की विलन खूप इम्पॉर्टंट असतो आणि या चित्रपटात त्यांची भूमिका खूप जबरदस्त होती. गेल्या दोन चित्रपटापासून जो एक विलनची जागा होती ना, जसं विलन मला हवा होता तसं दोन्ही चित्रपटांमध्ये बघायला मिळालंय. सो उत्तम काम केलंय सिद्धार्थ बोडकेजी यांनी. चित्रपटातला दुसरा पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटामधलं संगीत. खूप उत्तम म्युझिक दिलेलं आहे, बॅकग्राऊंड स्कोर सुपर्ब आहे आणि चित्रपटातली जितकीही गाणी आहेत ती आपल्या मनाला टच करून जातात. या चित्रपटामधले गाणं आहे जेव्हा वारकरी जात असतात आणि ते गाणं अतिशय सुंदर आहे आणि असं वाटतं की ते गाणं ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. त्या व्यतिरिक्त सुद्धा जे संगीत त्यांनी दिलं आहे, बी जी एम त्यांनी दिलं आहे आणि जो म्युझिक त्यांनी दिला आहे तो उत्तम आहे आणि चित्रपटामध्ये आपल्याला इन्व्हॉल्व्ह करण्यामध्ये कम्प्लिटली सक्सेसफुल होतो. जसं मी म्हणालो, वध या चित्रपटाचा रिमेक आहे, पण असं दिसतं की या चित्रपटामध्ये ॲक्च्युअलमध्ये चेंजेस करण्यात आले. आपला मराठी टच या चित्रपटामध्ये देण्यात आला. स्पेशली जो वारीचा सिक्वेन्स होता आणि तिथलं जे म्युझिक होतं आणि त्याचं जसं शूटिंग केलंय ते खरंच उत्तम वाटतं. तो एक मराठी फ्लेवर, एक मराठी अंदाज रिमेक असला तरी या चित्रपटात दिसतं आणि डिरेक्टरने एफर्ट घेतलाय हे कळून येतं आणि त्यामुळे हा सुद्धा एक या चित्रपटातला मोठा पॉझिटिव्ह आहे. तर रिमेक म्हणजे डायरेक्ट कॉपी पेस्ट केला असं नाही, पण काहीतरी मराठी टच सुद्धा त्यांनी या चित्रपटात टाकलाय. या चित्रपटाचा चौथा पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटातील इमोशन्सशी आपण कनेक्ट होतो. हा चित्रपट थ्रिलर चित्रपट आहे आणि इमोशनली ड्रिव्हन चित्रपट आहे. तो थ्रिल देखील आपल्याला फील होतो आणि ते इमोशन सुद्धा आपल्याला फील होतात. ऑफकोर्स ज्या प्रकारचं स्क्रीन प्ले देण्यात आलं आहे, चित्रपटातलं संगीत असो, परफॉर्मन्स असो, हे सगळं जुळून येतं आणि त्यामुळे चित्रपटामधले जे इमोशन्स आहेत ते आपल्याशी कनेक्ट होतात. आपण पात्रांशी कनेक्ट करतो, इमोशनली आपण कनेक्टेड राहतो आणि हा या चित्रपटातला सगळ्यात मोठा विजय. आता आपण पॉझिटिव्ह डिस्कस केलेलं आहे, थोडा निगेटिव्हकडे सुद्धा आपण नजर फिरवूयात. आणि सगळ्यात पहिला निगेटिव्ह जो मला वाटतो तो म्हणजे या चित्रपटामधला स्क्रीन प्ले. स्क्रीन प्ले थोडासा स्लो वाटतो. कधी कधी असं वाटतं की यार ठीक आहे, चला थोडा पुढे जा, थोडा फास्ट करा चित्रपटाला. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, बाकी तुमचा एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो. पण ओव्हरऑल मला वाटतं की स्क्रीन प्ले थोडासा अजून फास्ट झाला असता तर मजा आली असती. कारण फर्स्ट हाफ येता येता फक्त एकच मेजर पॉईंट आपल्याला बघायला मिळतो आणि मला असं वाटतं की तब्बल एक तास मी फक्त हे बघत होतो. तिथे पंधरा वीस मिनिटं कमी करण्यात आली असती तर अजून मजा आली असती. हा माझा पर्सनल ओपिनियन आहे, पण मला वाटत नाही त्याचा इतका काही फरक पडतो. You know सगळ्यांची टेस्ट वेगळी असते आणि मे बी तुम्हाला ती गोष्ट आवडेल. आता निगेटिव्हबद्दल सांगायचं झालं तर मला हा एकच निगेटिव्ह थोडासा वाटलं की चित्रपट मध्ये मध्ये स्लो होतो. त्या व्यतिरिक्त असा निगेटिव्ह या चित्रपटात काही नाही आहे. चांगला चित्रपट आहे. जर तुम्हाला थ्रिलर चित्रपट आवडतात, सस्पेन्स चित्रपट आवडतात तर हा चित्रपट नक्की तुमच्यासाठी आहे. पण तुम्हाला असं फक्त डोकं साईडला ठेवायचं आहे, एंटरटेन व्हायचं आहे आणि मनाला शांती हवी आहे तर तुम्ही मे बी झापूक झुपूक या आठवड्यात बघू शकता. तर दोन्ही चॉईसेस तुमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही कुठला चित्रपट बघणार आहे, तुम्हाला कसा वाटला रिव्ह्यू नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब या चॅनलला आणि मला पुढे घेऊन जाण्यामध्ये खूप मदत करतो. Thanks for watching this video.